अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मृत्यू उपदान व ग्रॅज्युटीमध्ये मोठी वाढ, शासन निर्णय निर्गमित. माहिती असेल की सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये ग्रॅज्युटी रकमेत वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या D C P S N P S लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील तरतुदी लागू करण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये पुढील बाबीचा समावेश आहे. कुटुंब निवृत्तीवेतन व रुग्णता निवृत्तीवेतन लागू. कर्मचाऱ्यांच्या सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान लाभ घेता येईल. रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता से निवृत्तीवेतन आणि निव निव सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात येत आहे. सदर कुटुंब निवृत्तीवेतन धारकास व रुग्णता वे निवृत्तीवेतन धारकास महाराष्ट्र नागरी सेवा नियम सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील तरतुदीप्रमाणे कुटुंब निवृत्तीवेतन, रुग्णता निवृत्तीवेतन लागू होईल. प्राधिकरणाच्या सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना नि सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात येणार आहे. सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या प्रयोजनार्थ सद्यस्थितीत महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील तरतुदी लागू करण्यात आली आहे. सेवानिवृत्ती उपदान व मृत्यू उपदानाच्या प्रयोजनार्थ सद्यस्थितीत महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील तरतुदी लागू करण्यात आली आहे. वित्त विभागाने संदर्भातील दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार अठराच्या शासन निर्णयान्वये लागू केलेली सानुग्रह अनुदान योजना प्राधिकरणातील प्रा कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे नाही. आता दिनांक एक अकरा दोन हजार पाच ते शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांना कुटुंबास मृत्यू उपदान, कुटुंब निवृत्ती वेतनाची थकबाकी तसेच नियमित कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्यासाठी सदर शासन निर्णयासोबतच नमुना तीनमधील विकल्प कार्यालयाकडेच प्रमुखाकडे सादर करण्यात आलेला आहे. रक्कम D C P S N P S अंतर्गत शासनाच्या अंशदानाची व्याज लाभासह रक्कम समायोजित करण्याच्या अटीवर कुटुंब निवृत्ती वेतनाचा लाभ अनुदान करण्यात आला आहे. सदर रक्कम समायोजित झाल्यानंतर कुटुंब निवृत्ती वेतनधारकास नियमितपणे कुटुंब निवृत्तीवेतन अनुदान राहणार नाही. सरकारी कर्मचाऱ्याकडून मृत्यू उपदान व ग्रॅज्युटी रक्कमेत वाढ करण्यात यावी अशी अनेक दिवसापासून मागणी करण्यात येत होती. विधानसभेच्या तोंडावर राज्य सरकारने या कर्मचाऱ्यांची ही मागणी मान्य केलेली आहे. तत्पूर्वी अजूनही आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सहज मिळतील.